वर्षाला दहा लाखांचं पॅकेज, पण नोकरीत मन रमेना. सकाळी लवकर गेलं की रात्री उशिराच घरी. कुटुंबालाही वेळ देता येईना. मग पठ्ठ्यानं नोकरीच सोडली आणि घरच्या गोवऱ्यांची विक्री करून आता महिन्याला करतोय लाखोंची कमाई. अहमदनगरच्या संगमनेर तालुक्यातल्या कोल्हेवाडी इथला अमोल खुळे. अमोल एका खाजगी बँकेत जनरल मॅनेजर म्हणून नोकरी करायचा. वर्षाकाठी दहा लाख रुपयांचं पॅकेज होतं, पण नोकरीत मन रमलं नाही म्हणून वडिलोपार्जित शेती करण्याचा निर्णय घेतला.
पहिल्यापासून आम्ही शेतकरी कुटुंबात जन्माला आलेलो आहे. तर माझ्या वडिलांचा पहिल्यापासून गाई व्यवसाय हा आहे आणि ते म्हणजे शेती जोड धंदा म्हणून गाई व्यवसाय करत होते. पण त्यांनी मला उच्च शिक्षित बनवलं. त्यांनी उच्च शिक्षित म्हणून मी नोकरी शोधून नोकरी केली. नोकरी जवळपास मी ग्राउंड लेवलपासून तर ब्रँच मॅनेजरपर्यंत नोकरी केली. तर शेवट शेवट मला नऊ लाखापर्यंत, नऊ ते साडेनऊ लाखाचं पॅकेज होतं. तरी पण त्या नोकरीसाठी मला ऐंशी ते शंभर किलोमीटर रोज अपडाऊन करायला लागायचं. इथून डायरेक्ट नाशिक, नाशिकवरून कोपरगाव. मग नाशिकला दोन वर्ष मी अपडाऊन केलं, कोपरगावला दोन वर्ष अपडाऊन केलं. त्यातून मला पैसा भेटायचा पण मानसिक समाधान भेटत नव्हतं. मग मानसिक समाधान भेटण्यासाठी मग आमचा वडिलोपार्जित जो धंदा होता, गाई धंदा, त्याच्याकडं माझं लक्ष केंद्रित झालं.
शेती आणि पाच गायींपासून सुरू केलेल्या गोठ्यात आता ऐंशीच्या वर गायी आहेत. पण बऱ्याचदा दुधाला दर कमी मिळायचा. तेव्हा अमोलनं शेणातून उत्पन्नाचा मार्गही शोधला.
गाई वाढवल्या तर दु दुधाचे भाव कमी जास्त व्हायला लागले, कमी जास्त व्हायला लागले, पण आर्थिक परिस्थिती थोडी ढासा ढासळायला लागली. त्यातून मग काय करायचं बुवा आता नवीन काय करायचं, हे धंदा काहीतरी करायला लागेल. त्यासाठी मग मी एक उपाययोजना शोधली की आपण हे याच्यापासून श शेणाच्या गवऱ्या थापू. शेणाच्या ग गवऱ्या थापल्या, मार्केटमध्ये आम्ही घेऊन गेलो, लोकांना दाखवल्या, ब ब्राह्मण जे असतात त्यांना दाखवल्या, परत स्मशानभूमीमध्ये घेऊन गेलो, तिथे दाखवल्या. ज्या आपल्या लेडीज असतात ज्यांना बाळ होतात त्या लेडीजला पण गवऱ्या आम्ही दाखवल्या. तर ती गवऱ्यांची अशी मागणी हळूहळू वाढायला लागली. तर मग आम्ही जवळपास माझ्याकडे आता ऐंशी गाई आहे. ऐंशी गायांचं कमीत कमी आम्ही रोज अकराशे ते बाराशे गवऱ्या छापतो.
या पारंपरिक गोवऱ्यांना चांगली मागणी यायला सुरुवात झाल्यावर संपूर्ण कुटुंब या व्यवसायात गुंतलं. एक गोवरी दहा ते बारा रुपयांना विकली जाते आणि त्यामुळंच होळीच्या सणात देखील सुमारे दोन लाख गोवऱ्या विकून लाखोंचं उत्पन्न हे अमोलनं घेतलंय. या व्यवसायात अमोलला साथ मिळते ती बायको मीनल आणि आईची. खरं तर शेतकरी नवरा नको म्हणत मीनलनं बँक मॅनेजर अमोलशी लग्न केलं, पण कुटुंबाला वेळ देऊ शकत नसल्यानं उच्च शिक्षित मीनलने देखील अमोलसोबत घरची शेती करत व्यवसाय करण्याचा निर्धार केला.
आजकालच्या मुलींना असं वाटतं की नोकरीवाला नवरा पाहिजे, पण मला असं वाटतं व्यवसाय केलेलाच अतिशय चांगलं. कारण माझा नवरा देखील शेती ते नोकरी करत होता, पण अतिशय धावपळ, सकाळी लवकर उठायचं, आवरायचं, जायचं, दिवसभर तिथं काम, रात्रीचं पण उशिरा यायचं, घराकडं लक्ष द्यायला वेळ भेटत नसं, असेच ताणतणाव. पण आम्ही त्यानंतर असा निर्णय घेतला का आपण दुसरा व्यवसाय करू, व्यवसायाकडे वळू जॉबपेक्षा. मला पण अशीच अपेक्षा होती का मला नोकरीवाला नवरा पाहिजे, पण त्याच्यात उलट जास्त ताणतणाव असतो, दोघांचं पण जास्त होतं, सकाळचं लवकर उठणं हे ते. पण व्यवसायाकडे वळाल्यावर अतिशय म्हणजे आनंददायी जीवन जगायला लागलो, पैसा पण जास्त यायला लागला.
घरी असलेल्या ऐंशी गायींचं दररोज चारशे लिटर दूध आणि गायींचं गोमूत्र स्लरीसाठी विकलं जातं आणि वर्षाकाठी सगळा खर्च करून तीस लाखांचा निव्वळ नफा या कुटुंबाला मिळतोय. हिंदू परंपरेत खरं तर अनेक विधींसाठी गोवऱ्यांचा वापर होतो. गेल्या चार वर्षांपासून या गोवऱ्या विक्रीचा व्यवसाय अमोल आणि कुटुंबीय करतायत. यातून पैसे देखील चांगलेच मिळतायत आणि त्यामुळंच नोकरीच्या पाठीमागे धावणाऱ्या आजच्या तरुणांसाठी अमोल खुळे या तरुणाची कहाणी नक्कीच प्रेरणादायी ठरेल. Bureau report, Shirdi, Lokmat dot com.